वर्षा पर्यटनासाठी राज्यभरातून पर्यटक कोकण आणि शाहूवाडी तालुक्यात येत असतात. मात्र शाहूवाडी तालुक्याच्या हद्दीतून प्रवेश करताना भाडळे खिंड ते आंबा घाट दरम्यान रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. साईड पट्ट्या खचल्या असून खड्ड्यात पावसाचं पाणी साचलंय. त्याचबरोबर रस्त्यात चिखलही झालाय. त्यामुळे शाहूवाडीत रस्ता खड्ड्यात शोधावा लागत असून लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे. शाहूवाडीतील पावनखिंड, विशाळगड, अणुस्कुरा घाट, श्री धोपेश्वर मंदिर, मानोली पालेश्वर धरण, बरकी केरले धबधबा, आंबा घाट, उदगिरी देवस्थान, श्री जुगाई देवी या ठिकाणी पर्यटकांची वर्दळ असते. तसंच शाहूवाडीतून कोकणात जाणाऱ्या पर्यटकांची मोठी संख्या आहे. Kolhapur रत्नागिरी महामार्गावरून दररोज दोन हजार चारचाकी आणि अवजड वाहनं प्रवास करतात, तर चार ते पाच हजार दुचाकी ये जा करतात. मात्र Kolhapur रत्नागिरी मार्गावरील सर्वच रस्त्यांवर खड्डेच खड्डे आहेत. पर्यटकांचा शाहूवाडीतील प्रवास हा खाच खळग्यांनी भरलेल्या रस्त्यावरूनच होतो. हे खड्डेच त्यांच्या स्वागताला असल्यासारखे भासतात. शाहूवाडीच्या रस्त्यावरील खड्ड्यांचीच कटू आठवण घेऊन पर्यटक परततात. मात्र पर्यटनासाठी महत्त्वाचे मानले जाणारे रस्ते व्यवस्थित नाहीत. पावनखिंड विशाळगडला जाणारे रस्ते पाण्यानं वाहून गेले आहेत. अशा रस्त्यातून राज्यातून पावनखिंड आणि विशाळगडला भेट देण्यासाठी पर्यटक येत असतात. मलकापूर शहरात प्रवेश करताना खड्ड्यातूनच जावं लागतंय, त्यामुळे इथल्या व्यापारावर परिणाम होतोय. बांबवडे, मलकापूर, शाहूवाडी, लव्हाळा, आंबा या गावच्या हद्दीतील रस्त्याची वाट लागली आहे. त्यामुळे पर्यटक येण्यास नापसंती दर्शवत आहेत. हा महामार्ग ज्यांच्या ताब्यात आहे त्यांना खड्ड्यांचं काहीही देणं घेणं पडलेलं नाही. दरवर्षी अपघात होऊन अनेक निरपराध मृत्युमुखी पडतात. त्यामुळे या रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी होतीये.